नमस्कार, आपण पाहतात Maharashtrachi Bhumi. तर आपण खोर या गावात आलेलो आहोत. तर आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक रणधुमाळी सुरू आहे. तर काका, आपल्याला ह्याबद्दल काय वाटतं जरा?
याबद्दल असं वाटतं की राहुलदादाचं काम चांगलं असल्यामुळं पाण्याची वगैरे सोय केलेली, सगळ्या मुलांची सोय केली आणि सगळ्या गावांच्या गोरगरिबांच्या लक्ष असल्यामुळं आणि जे पाण्याचं काम केलं आमच्या इथं जाणार शेठ साहेब, पुरंदर सर, हे म्हणजे गावाला पूर्ण पाणी आम्हाचे जे टँकर जे होते ते टँकर पूर्ण बंद केले. आम्ही दादाचं लय मोठं सहकार्य असल्यामुळं त्यांच्या आजोबापासनं ह्या खोरगाववरती पूर्ण लक्ष आहे. त्यांचे जुने मित्र असतील, दादांच्या वडिलांचे, परत त्यांच्या आजोबांचे, अजून आहेत काही वयस्कर झाले लोक जागे बसले आहेत, पण तो त्यांचं कार्य जे आज त्यांनी 3 पिढ्या चालवले असंच पुढं चालू ठेवावा अशी आमची इच्छा आहे.
मीटिंगला गेलतो आम्ही, लक्ष देऊ म्हणले, देऊ खुली बिली बांधून तुम्हाला. मग गेलते मी तिथं, बोलली मी त्यांच्याजवळ.
कोण कोण?
मी जाऊन बोलली तिथं.
कुणाला बोलला तुम्ही?
राहुल दादाला बोलली की म्हणलं खुली नाही मला काय नाही, मी एकटीच राहते तिथं.
बरं.
मग सांगितलं मी.
दादा काय म्हणले मग?
दादा म्हणले हा आपण बघू म्हणले, हा सांगतो मी एखादी खुली बांधून द्या त्यांना म्हणून. मला कमळाबद्दलच म्हणले. मग आता कमलाला दिलं की आपण असं आहे ना.